आज मी या गोवर्धनी माता मंदिरामध्ये बोलून आपणा सर्वांना देवीचं दर्शन तर झालंच आहे. Super specialist hospital and medical college, या मेडिकल कॉलेजसाठी आणि सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलसाठी भूखंड बघून, भूखंड घेऊन, त्याच्यानंतर त्या भूखंडाच्या निविदा वगैरे काढल्या, टेंडर झालं, सगळं प्रोसिजर झालं, पण काही इथले विरोधक, काही समाजकंटक हे सगळे कोर्टात जाऊन त्या भूखंडावरती स्टे ऑर्डर आणली आणि ती स्टे ऑर्डर आणल्यामुळे गोरगरिबांना जे होणारे त्यांचे हाल आहेत आणि त्यांना मिळणारी जी सुविधा आहे त्याच्यापासून ते वंचित राहू नये म्हणून लवकरात लवकर हा जो स्टे आलेला आहे तो उठला उठवला गेला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही दहा तारखेला सकाळी दहा वाजता इथून जनआंदोलन आम्ही इथे बसून, म्हणजे कुठल्याही लोकांना त्रास न देता आम्ही हे आंदोलन करणार आहोत. आणि जाहीर निषेध, कारण पालिकेच्या अधिकाऱ्याने सुद्धा जर वेळेवर काम केलं असतं तर आज या विरोधकांना वेळ मिळाला नसता कोर्टात जायला. तर जाणीवपूर्वक काही लोकांनी टाइमपास करून ही निविदा लवकरात लवकर होऊ नये त्यासाठी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. पण आताचे आलेले आयुक्त माननीय डॉक्टर एक कैलास शिंदे साहेब यांनी त्याच्यावर चांगलं काम केल्यामुळे हे प्रोसिजर फास्ट होऊ शकली. पण अगोदरच्या लोकांनी काही काम केलं नाही, नुसतं फिरवाफिरवी केली. एखादा प्रकल्प, इतका मोठा प्रकल्प या नव्या मुंबईमध्ये येत असताना काही लोकांना त्याच्या अडचणी निर्माण झाल्या आणि म्हणूनही स्टे ऑर्डर आलाय. त्या स्टे ऑर्डर आणणाऱ्यांचा, विरोधकांचा आम्ही या नवी मुंबई गोरगरीब जनतेतर्फे आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
अशी शक्यता होती याचिका.
पालिकेने सुद्धा हलगर्जीपणा केला. आताच्या अधिकाऱ्यांनी नाही, याच्या अगोदरच्या अधिकाऱ्यांनी प्रत्येक वेळी मला सांगितलं की आम्ही हे करतो ते करतो. जर डीपी प्लॅन मध्ये दाखवलं होतं तर तुम्ही करू शकलात नाही त्याच्यामध्ये हॉस्पिटल, तर ते चूक कोणाची? पालिकेची आहे. त्यांनी ते लवकरात लवकर आचारसंहितेच्या अगोदर करून आणावं. आचारसंहितेच्या अगोदर काम होऊ नये म्हणून या विरोधकांनी घातलेला घाट आहे. आतापर्यंत तुम्हाला नव्या मुंबईचा मी इतिहास सांगते. प्रत्येक वेळी मग गरजेपोटीची घरं असतील, फ्री होल्ड असतील, जेव्हा जेव्हा मी जी आर काढून आणला त्या त्यावेळी काही समाजकंटकांनी असंच भाव रेट जास्त आहे, अमुक आहे तमुक आहे करून ते जी आर रोखले गेले. हे सगळे पेपर आहेत माझ्याकडे, फ्री होल्डचे आहेत माझ्याकडे, दोन हजार तेरा पासून फ्री होल्डचे आहेत, जे मी आणला कसा आहे? आता काल सांगितलं गेलं की शुल्क काही घेणार नाही. अतिशय उत्तम गोष्ट आहे. या राज्याचे माननीय मुख्यमंत्री आहेत, डोळसपणे अभ्यासपणे ते काम करणारे आहेत. जर त्यांनी फ्री होल्ड मध्ये सगळं माफ केलं असेल तर या जनतेच्या वतीने आम्ही सगळे त्यांचे आभारी आहोत. कारण त्यांना एखादा विषय समजला तर ते ताबडतोब काम करतात. पण आतापर्यंत या नव्या मुंबईची हालत का झाली गेल्या पंचवीस वर्ष की कोणी काम केलं का तिथे स्टे आणायचे, अधिकाऱ्यांना सांगायचं फाईल डम्पिंग ग्राउंडला टाका. आणि अशा पद्धतीने मी आता केलेली चार कामं, मरीना देशातला दुसरा आणि राज्यातला पहिला मरीना टेंडर झालं, सहा वर्ष झाली कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही. कॉन्ट्रॅक्टर कोणाचा आहे? आमच्याच पार्टीतल्या लोकांचा आहे. जागा कोणाची होती तिथे? आमच्याच पार्टीतल्या लोकांची होती. मला एखादं काम आपण करतो पब्लिकसाठी, जनतेसाठी, त्या कामात खो घालायचा. आता त्या दिवशी मी वाशीला जी प्लस वन विरुंगळा केंद्र, सेंट्रल लायब्ररी, ज्येष्ठांसाठी भवन असं सगळं बनवायला घेतलं, टेंडर झालं, भूमिपूजन झालं, लगेच दोन दिवसात स्टे आणला. ते स्वतः काही काम करायचं नाही, इथून आमदारकीची स्वप्न बघायची. हे जनतेला तुमच्या माध्यमातून कळायला पाहिजे. हे आमदार तुमच्या कशासाठी आलेले आहेत बनायला? दहा वर्ष कोविड काळात होते कुठे? कोण सांगतो मी कोविड योद्धा, कोण सांगतो मी कोविड मध्ये होतो. मला तीन वेळा कोविड झाला ना, किती वेळा कोविड झाला? त्यांनी दवाखान्याचे पेपर दाखवावे. का तर कोविड काळात आम्ही खाली उतरून काम करत होतो, जनतेत काम करत होतो. आज बोलायला नाही पाहिजे, पण तुम्ही काय करू शकत नाही, मग आमची कामं करून ठेवायची. हॉस्पिटल तर होणार, निविदा झालेला आहे, लोकांना ती काही घाबरण्याचं कारण नाही. पण येणाऱ्या दहा तारखेला आम्ही इथे बसणार आहोत पालिकेसमोर. लवकरात लवकर त्यांनी डीपी प्लॅन करून आणावा आणि जनतेला, या गोरगरीब जनतेला दिलासा द्यावा, एवढीच माझी इच्छा आहे.
काही तुमच्याच बेलापूर विधानसभा मतदारसंघात कोस्टल रोड असू द्या, हॉस्पिटल असू द्या, असे मरीना असू द्या, या सर्व असे विकसित प्रकल्प येतात, येण्याचा बघतात आणि पुन्हा त्याला विरोध होतो. या सर्व विषयी तुमचं काय म्हणणं?
आता तुम्ही सांगा, हा जर ब्रिज बनला, तुम्हाला माहिती आहे सीबीडीत जायला किती दोन दोन तास ट्रॉफिक असते. आज दोन तासामध्ये किती लोकांचं इंधन जळलं जातं, पेट्रोल, डिझेल, वेळ. त्याच्यानंतर हा जो रोड येतोय, या रोडवर कुठे झाडच नाही आहेत. कोण सांगतो दोन हजार झाडं, कोण सांगतो तीन हजार झाडं, तीस हजार झाडं. अरे कुठे झाडं तर दाखवा मला. फक्त हा रोड होऊ नये, कारण ह्यांना पैसे मिळणार नाही ना, या हॉस्पिटलचे पैसे मिळणार नाही टक्केवारी, मराठा भवनचे मिळणार नाही टक्केवारी, या महाराष्ट्र भवनचे. त्याच्यामुळे काय मंदा म्हात्रे करते ना, तर काम करून द्यायचं नाही. त्याच्यामध्ये खूप खोलात जर तुम्ही गेलात तर खूप विषय आहे. एकाच दिवशी तुम्हाला सांगेल, हा ब्रिज होणार, होणार म्हणजे होणार. का नाही होणार? तुमच्या इथं काय आम्ही आलो का काय अडवून ठेवायला? काय म्हणतात, उमेदवारी कोणी मागू शकतो. अरे दहा वर्ष तुम्ही तुमच्या विभागात दोन कामं नाही केली साधी, दोन जेट्टीची, ज्या मी अर्ध्या जेट्या केलेल्या, ते नाही तुम्ही करू शकले. तुमच्याकडे लिहायला काम आहे का आता? आता लिहायला वॉटर मीटर गटर पण नाही, कारण नगरसेवक पण नाही. पाच वर्ष काय काम लिहून लोकांना, जनतेला देणार आहेत? छत्र्या वाटल्या, आणखीन काय वाटलं? सडके नाचतं ते लिहून देणार जनतेला. मी तर म्हणते मुख्यमंत्री यांचं मी मनापासून अभिनंदन करते. गरजेपोटीची घरं असतील, फ्री होल्ड असेल, हॉस्पिटल असेल, महाराष्ट्र भवन असेल, सोलर असेल, मोठं गार्डन असेल, या सगळ्यासाठी त्यांनी पैसा दिलेला आहे आणि खूप छान काम त्यांनी या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. मी मनापासून जनतेतर्फे हे फ्री होल्डचं सुद्धा स्वागत करते. कारण एखाद्याने काम केलं म्हणून त्याला विरोध करायचा नाही, पण खड्डा कोणी खोदला पहिला विहीर ही सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. म्हणून हे दोन हजार तेरा पासूनचे सगळ्या सीएम डीसीएमचे नगर विकासचे माझे पत्र आहेत फ्री होल्डचे, आणि हा जी आर करून आणलेला आहे. आणि आता जर तो फ्रीच होत असेल तर खूप आनंदाची गोष्ट. एखादं काम जाऊन बसणं आणि करून घेणं त्याला काम म्हणत नाही. त्यासाठी विहीर खोदत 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 वरपर्यंत यावं लागतं, त्याच्यानंतर पाणी लागतं. हे पाणी आणायचं काम आम्ही केलेलं आहे, मी केलेलं आहे आणि मी त्याचं क्रेडिट सोडणार नाही. क्रेडिट घ्यायचा प्रश्न येत नाही, पण कोण मुद्दाम घेत असेल क्रेडिट तर जनतेला माहिती आहे काम कोणी केलेलं आहे. आज दोन हजार तेरा पासून माझे सगळे पेपर बघा फ्री होल्डचे. माझा मुद्दा तो होता चौदा मध्ये फ्री होल्डचा, जी आर काढला आम्ही. पण आता असो कोणी का करून आणे ना, त्याचा आनंद आहे आम्हाला. या जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत. कोणी केलं म्हणून आम्ही त्याच्यात खो घालणार नाही. चांगल्या प्रश्नाला लोकांसाठी काम सगळ्या लोकप्रतिनिधींनी करायला पाहिजे. पण काही लोक बेलापूरवर डोळा ठेवून ही सगळी जी कामं बंद पाडत आहेत त्यांना इथली जनता त्यांचा रस्ता दाखवते.
काही सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल हे जनतेसाठी आहे. तुम्ही हातातलं आंदोलन करा, जनतेला नवी मुंबई नवी मुंबईकरांना तुम्ही त्या सहभाग होण्यासाठी तुम्ही काय अपील कराल, काय आवाहन कराल?
बघा, कालच एक माझ्याकडे मुलगा आला आठ दिवसापूर्वी, तडफडत होता, पैसे नव्हते. एमजीएम ला मी त्याचं ऑपरेशन केलं, बेचाळीस हजार रुपये भरले. हरी पावशा म्हात्रे, कोणी असं नको बोलायला खोटं सांगते म्हणून, नावही सांगते तर सांगायला नाही पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याकडे अनेक लोक बिल कमी करून घ्यायला येतात, वेगवेगळ्या औषधीसाठी येतात. लसीकरण पंचवीस हजार करून दिलं माताडी मापाडींना मी, त्यासाठी सुद्धा या लोकांनी विरोध केलेला. लसीकरणचं केंद्रच करून देत नव्हते, त्या सिस्टरला त्या डॉक्टरला दम देत होते. मी कुठलंही काम करायला घेतलं की हे काम करून देत नाही आणि याचा हिशोब जनता यांना दिल्याशिवाय राहणार नाही.
नाही, पण जनआंदोलन करणार आहात, त्यात अनेक कामं अडवली जात आहेत.
याबाबत पक्षश्रेष्ठींना आपण निवडणूक कल्पना दिली आहे का आणि वेळोवेळी याबाबत माहिती देत आहात?
माझी इकडची सगळी कल्पना पक्षश्रेष्ठींना आहे. पक्षश्रेष्ठी सगळ्या गोष्टींवर बारीक नजर ठेवून आहे. सगळ्यांना माहिती आहे काल काय झालं. माझा एकही बॅनर नव्हता, कोणी बॅनर माझे काढले? पक्षश्रेष्ठी करतं. कोकणाचा मेळावा होता, कोकणाची बैठक होती, कुठे कोकण होतं का? फक्त आम्ही आणि आम्हीच होतो. त्यामुळे पक्षाला सगळं माहिती आहे. आणि जरी मी भारतीय जनता पार्टीत असते आणि सत्तेत असती तर मी पहिला जनतेची प्रतिनिधी आहे. या जनतेने मला निवडून दिलेले आहे. पहिला मी या जनतेची आहे, मग सगळ्यांची आहे. म्हणून जनता जनार्दन त्यांच्यासाठी आंदोलन करायला लागलं, काही करायला लागलं तरी मी करणार.
ठीक आहे, धन्यवाद. अरे बा, फोन लावा.